नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याची मागणी महाराष्ट्र दिनानिमित्त अंबरनाथ शहरातील सर्कस मैदानावर पालिकेमार्फत उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाचे लोकार्पण होणार असून सदर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे यासाठी अंबरनाथ आणि आसपासच्या उपनगरातील पुरोगामी संघटना एकवटल्या होत्या सामाजिक आर्थिक धार्मिक व कला क्षेत्रातील संघटनांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेतली ठाणे जिल्ह्यातील अनेक सांस्कृतिक व सामाजिक संघटना यांनी दिलेल्या निवेदनाचा आदर करून शिष्टमंडळाच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवणार असल्याचा सकारात्मक प्रतिसाद मुख्याधिकाऱ्यांनी दिला अंबरनाथच्या नाट्यगृहास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जोपर्यंत नाव दिले जात नाही तोपर्यंत आपला प्रशासकीय व शासकीय पातळीवर पाठपुरवठा करणार असून वेळ पडल्यास आंदोलनाचा मार्गही स्वीकारणार असल्याची भावना लोकशाही राणाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीने व्यक्त केले आज अंबरनाथ नगरपालिकेच्या वतीने सर्कस मैदान या ठिकाणी एक भव्य असं नाट्यगृह उभा करण्यात आलेलं आहे आणि त्या नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी आमच्या नामकरण समितीच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे आणि सदर मागणीचं निवेदन आम्ही सन्मान्य मुख्याधिकारी साहेब यांना देऊन अण्णाभाऊ बद्दलचं कार्य आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि मुख्याधिकारी साहेबांनी पण एक सकारात्मक आम्हाला उत्तर देऊन आहे की याबद्दल आम्ही निश्चितच विचार करू मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत आमच्या चळवळीला आमच्या समाजाला मागितल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही बघूया आता पण मुख्याधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे सकारात्मक तर प्रतिसाद दिला आहे परंतु जर अण्णा भाऊंच्या नावाचा विचार केला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून या अण्णाभाऊच्या अण्णाभाऊ साठे या नावासाठी नामकरणासाठी आम्हाला रस्त्यावरची आंदोलन करावी लागतील असं या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आज अंबरनाथ नगर परिषदेतील नगरपालिकेचे दे मुख्याधिकारी आराडकर साहेब यांना साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे नामकर संघर्ष समिती मार्फत त्याला निवेदन देण्यात आलं या <laughs> नाट्यगृहाला लोकशाही अण्णाभाऊ साठेच नाव का द्यायचं असं समितीमधील प्रमुख जे सदस्य आहेत सचिव आहेत त्यांनी पराडकर साहेबांना साहेबांना ते महत्व पटवून दिलं की हे नावच का लोकशाही अण्णाभाऊ साठेचं नाव का इथं या अंबरनाथ नगर परिषदेने सरकस मैदानामध्ये नवीन नाट्यगृह उभारलेला आहे त्या नाट्यगृहाला का नाव द्यायचं अण्णाभाऊ साठेचा जो प्रवास आहे हे मुळामध्ये अंबरनाथ शहर हे कामगारांचं शहर आहे त्या कामगारांचे शहर इथे दुसरी तिसरी पिढी ही कामगारांची इथे आम्ही जे सगळे इथे आहोत हे काय कामगारांचेच मुलं आहेत आणि इथल्या सरकस मैदानाला अण्णाभाऊ साठेंचं पदपर्श झालेला आहे आणि ह्या जागेवरती नगरपालिकेने नाट्यगृह उभारले आहे तर ह्या नाट्यगृहाला लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं नाव द्यावं ही मागणी समस्त महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील विविध संघटना तर करत आहेत पण त्याचबरोबर अंबरनाथ बदलापूर कल्याण व ठाणे जिल्ह्यातील ज्या संघटना या त्या संघटनांनी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीचं पत्र आम्ही अभिषेक पदाडकर सरांना आज दिलेलं आहे आज आम्ही मुख्याधिकारी यांच्याकडे अण्णाभाऊ साठे लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचे जाऊंड सर्कस ग्राउंडला होणाऱ्या झालेल्या या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचं नाव देण्याबद्दल आम्ही सर्व सर्व जमलेल्या लोकांनी विविध संघटनेनी त्यांच्या नावाची मागणी केल्याची एक एक पत्र आम्ही त्यांना त्यांची भेट घेऊन शिवाय अण्णाभाऊच्या बाबच्या कार्याच्या बाबतीत देखील त्यांना थोडा अवगत करून त्यांना मागणी केली आणि त्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे या अनुषंगाने हे जे निवेदन आहे की आज आम्ही त्यांना सा सादर सादर केलेला आहे तर बघूया आपण सर्वजण जोपर्यंत या मागणीच्या पूर्तता होत नाही तोपर्यंत या सर्व संघटना हे सर्व प्रतिनिधी अण्णाभाऊच्या नावाच्या बाबतीत अग्रणी आग्रही असते हे सध्या आमची त्यांना मागणी जी आहे ती मागणी त्यांनी स्वीकारली आणि सकारात्मक प्रतिसाद देण्याचं मान्य केलं